नारोडी तालुका Ambegaon येथील लोकनियुक्त सरपंच सौ मंगलताई नवनाथ हुले यांनी आपल्या शांत, संयमी आणि लोकाभिमुख कार्यशैलीमुळे गावासह परिसरात स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील तसेच खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी त्यांना लाभली असून त्या संधीचे त्यांनी प्रामाणिकपणे सोने केले आहे. सौ मंगलताई हुले या गावातील गोरगरिबांच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी होताना दिसतात. कोणताही भेदभाव न करता सर्व घटकांना न्याय देण्याचा त्यांचा प्रयत्न राहिला असून त्यामुळेच त्या सर्वसामान्य जनतेमध्ये लोकप्रिय ठरल्या आहेत. तसेच पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांचे मजबूत संघटन असून माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना मानणारा मोठा वर्ग आहे. या उलट विरोधी पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात विरोधाभास दिसत असून ऐनवेळी पंचायत समितीसाठी दोन्ही गणात आयात उमेदवारांवर अवलंबून राहण्याची वेळ येऊ शकते. त्याचा फटका विरोधी पक्षाला बसेल अशी मतदारसंघात चर्चा आहे. विकासाच्या मुद्द्यांवर, कर्तृत्वाच्या व कार्यकर्त्यांच्या जोरावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार सौ मंगलताई हुले मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा सूर निघत आहे. सध्या सौ मंगलताई हुले या जिल्हा परिषद पेठ घोडेगाव गटातून उमेदवार म्हणून पुढे आल्या असून त्यांच्या उमेदवारीला पक्षाच्या कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यांचे सगळे सोयरे व गोतावळा मोठ्या प्रमाणात असल्याने या निवडणुकीत त्याचा फायदा त्यांना निश्चितपणे होईल असा विश्वास पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे. त्या शंभर टक्के निवडून येतील अशी खात्री कार्यकर्त्यांना आहे. सौ मंगलताई हुले यांच्या माध्यमातून नारोडी गावात सुमारे आठ कोटी रुपयांची विविध विकास कामे मार्गी लागली असून काही महत्त्वाची कामे सध्या प्रगतीपथावर आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, सार्वजनिक सुविधा आदी विकास कामांमुळे गावाचा चेहरा मोहरा बदलत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यांचे पती श्री नवनाथ हुले हे गावातील प्रतिष्ठित नागरिक असून सध्या ते मंचर खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. सामाजिक व सहकारी क्षेत्रातील त्यांचा अनुभवही सौ मंगलताई यांच्या कार्याला बळ देणारा ठरत आहे. नारोडी गावातील सर्व नागरिकांचा सौ मंगलताई नवनाथ हुले यांना पूर्ण पाठिंबा असून त्यांनाच जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी मिळावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.
एकूणच विकास कामांचा लेखाजोखा, लोकसंपर्क आणि सामाजिक बांधिलकी लक्षात घेता सौ मंगलताई हुले या येणाऱ्या निवडणुकीत एक मजबूत व विश्वासार्ह चेहरा म्हणून पुढे येत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.